आता झूम करून पाहिलं आळीच दिसते बरोबर की नाही पण जेव्हा ते
मॅडम मगाशी जेव्हा आपण तिथली जी भाजी खाल पाहिली रिटर्न आलेल्या ह्याच्यात त्याच्यातही आळी दिसली त्याच्यातही आळी दिसली
तीस तारखेची झाली.
अहो तुमचा अहवाल गेल्याशिवाय अहवाल आळ्या आलाय का काय तुम्ही अहवाल चुकीचं काय देता वरिष्ठ कार्यालयाला
तेव्हा आपण-
मी एकटीनेच नाही दिला सगळ्या शाळांनी दिलेला आहे सर. चुकीचा नाहीये
कुणी सांगितलं अहवाल द्यायला
जो रीतसर होता तो दिला आम्ही.
हा
जो रीतसर होता जे तुम्हाला बोलले त्याच पद्धतीने अहवाल दिला
मी दहा बारा पूर्वी या आळ्या आहेत म्हटले ते चुकीचं आहे का
काहीच बोलणार नाही मला प्रश्न विचारू नका प्लीज
पण मॅडम तुम्हीच बोलल्या की त्याच्यामध्ये आळे आहे म्हणून.
त्या- त्या दिवसाबद्दल मी काहीच बोलणार नाही अं, तुमचं काही म्हणणं आहे का सर काही नाही ना त्याच्यावर नाही मी
संदर्भात तुम्ही वरिष्ठांना कळवलंय का
अं, कळवेल सर कारण या
वरिष्ठांना कळवलेलं आहे वरिष्ठांनी तुम्हाला पत्र पण काढलेले आहे, कायदेशीर गुन्हा दाखल करा तुम्ही गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं मॅडम याआधी तुम्हाला पत्र आहे की नाही पत्र आहे मग तुम्ही गुन्हा दाखल केला पाहिजे मॅडम त्यांच्या आधी तुम्ही होते तेव्हा सुद्धा तुम्हाला पत्र होतं भोजने सरांच्या आधी तुम्ही तिथं चार्ज होता तेव्हा तुम्हाला पत्र काढलं होतं का हो, बेकायदेशीर दुकानांवरती काय गुन्हे दाखल करा तुम्ही का केलं नाही गुन्हे दाखल उद्या मुलांच्या जीवाला काय झालं त्याला जबाबदार कोण आतमध्ये आज गुटक्या पडलेत
भोसले सरांच्या काळात माहिती
सर मला काय म्हणजे बिना पंचनाम्याचा अहवाल तुम्ही पाठवला का का पंचनामा करून अहवाल पाठवला
नाही त्याचा विषय असा आहे मी मला माहिती मिळालेली आहे का जेव्हा ह्या आळ्या निघाल्या त्या वरिष्ठ कार्यालयाने पत्र यांना केला पत्र व्यवहार की बाबा काय अहवाल तो सादर करा तर जवळजवळ एकोणीस शाळांपैकी दहापेक्षा जास्त मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असा अहवाल पाठवला कार्यालयाला अशी मला गोपनीय माहिती या ठिकाणी मिळालेली पण- पण
ते बोलतात की आता आता तुम्ही तर म्हणले सगळ्यांनी पाठवला
ते मला नाही माहिती माहित नाही अहवाल
यांनी यांनी काय या शाळेमध्ये आळ्या निघाल्या ना या शाळेत मग यांनी
माहित नाही मग कायला बोला तुम्ही?
मॅडम बोलल्या, सगळ्यांनी दिला तोच अहवाल
काय अहवाल पाठवला आम्हाला दाखवायला प्लीज नाही.
प्लीज उत्तरदायी आहे तुम्ही तुमच्या ताब्यात मुली आहेत एवढ्या काय प्लीज सर मला काय विचारू नका आम्ही काय तुम्हाला काय ना तुम्हाला नाही द्यायचं तर नका देऊ उत्तर
तुम्हाला उत्तर देणं गरजेचं आहे. पाठवलाय ना आम्हाला आणून दाखवा या शाळेमध्ये आळ्या आम्ही बघितल्या बाकीच्या मुख्याध्यापकांनी आळ्या आहेत असं सांगितलं सेंट्रल किचन वाल्यांनी सांगितलं आळ्या आहेत सांगितलं आणि तुम्ही म्हणता का अहवाल आणून दाखवा आमच्या समोर म्हणजे याचा अर्थ तुम्ही आमची
मला काय म्हणायचंय, साहेब
ऐका ना मॅडम ऐका ना हो दम दम काढाव जरा अहो ऐका तर नका देऊ ना माझं मी काय विचारतोय तर ऐका तर तुम्ही नका ना बोलू असं बी तुमचं तोंड गप्पच केलेलं आहे आता विषय असा आहे का जर आळ्या नव्हत्या तुम्ही म्हणता तर ते जेवण रिटर्न का पाठवलं
सर, काहीच भाष्य पाठवलं नव्हतं सर इथंच ते ओतून दिलेलं
का दिलं होतून मग
आता आळा सदृश तुम्ही म्हटले म्हणून ते म्हटलं नको क- कदाचित असल्या तर नको त्रास व्हायला मुलींना म्हणून दिलं होतं
म्हणजे हे तुमचं काय बोलताय तुमच्या लक्षात येते का
सर प्लीज तुम्ही त्याच्यावर
नाही नाही म्हणजे आळ्या सदृश का मग फेकून का दिलं
त्या दिवशीचा विषय झाला त्या दिवशी मी बोललेली आहे आज मी पुन्हा त्याच्यावर भाष्य करणार
तुम्ही अहवाल दाखवा ना.
अहो ऐका ना जरा तुम्ही दम काढा ना जरा अहो ऐका ना ताई तुम्ही वरिष्ठांना द्या चांगली गोष्ट आहे तुम्हाला उत्तर द्यावं आमची अशी सक्ती नाहीये पण प्रश्न विचारायचा हा आमचा अधिकार आहे
अहवाल मी वरिष्ठांना दिलेला आहे, प्रश्न विचारणार आणि तुम्ही उत्तर मागणार त्याच्यावर
नाही तुम्ही देऊ नका उत्तर ना मी काय म्हणतोय का त्यावेळी तुम्ही काय केलं का ते जेवण फेकून दिलं का दिलं तर तुम्ही म्हणताय का त्याच्यामध्ये आळ्या सदृश होतं तवा मग आपल्या काय चौकशीमध्ये निष्पन्न झालं शेवटी
माहित नाही सर
ब त्या काय होतं ते आळ्या होत्या का काय बाबा काय
मी मी सर तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगते की मी त्या दिवशी बोलले मी आज त्याच्यावर काहीच भाष्य करणार नाही. मी रिपोर्ट वरिष्ठांना केलेला आहे.
काय केलं रिपोर्ट आपण
त्याच्यामुळं ती कशाला मी कशाला सांगू सर तुम्हाला?
मग का म्हणजे हे काय कुत्री मांजर आहेत का इथं पोरं
नाही ना वरिष्ठांनाच कळवलेलं आहे ते निर्णय घेतील सर.
मग काय कळवलं तुम्ही
काय कळवलं ते आहे माझ्या निवेदनात आहे.
काय ते का तुमच्या घरामध्ये काय दिलं ते नाही विचारत आम्ही ह्या आदिवासींच्या मुलांचं विचारतोय ताई
Sir please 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 sir. तुम्हाला इतर काय बोलायचं त्या विषया सोडून तर बोला नाही तर मी अ, नाही बोलू शकत सर.
पण मॅडम तुम्हीच तुम्हीच बोलले होते का ते आळे नाही आळे सदृश्य म्हणून बोलले होते तुम्ही.
नका बोलू ना मग.
नंतर
फेकून काय दिलं जेवण?
आणि नंतर म्हणले का झूम करून पाहिल्यावर दिसते आळी असं बोलले होते.
हा नंतर तुम्ही स्वतः बोलले की आळे आहे म्हणून.
मी बोललेच नाही सर.
व्हिडिओ आहे त्यात.
व्हिडिओ आहे ना आमच्याकडं.
नाही नाही.
व्हिडिओ आहे.
आळी नव्हती असं नाही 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 असं असं
ही पोरं सगळी ही पोरं खोटारडी आहेत मॅडम खोटारडे
नाही नाही
बिलकुल बिलकुल
आहेत आपण एकटे खरे आहेत नाही आपण एकटेच खरं सांगतोय.
नाही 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 नाही. तसं काहीच नाही सर. त्यांचं म्हणणं ज्या ज्या वेळेला पाहिलं तेव्हा सदृश्य वाटलं.
पाहिलंच नसेल झूम नव्हतं केलं तेव्हा.
एक वेळेस मुलं पाहतात सर आपल्या सत्सत्व बुद्धीला सगळं पटलं पाहिजे स्पष्ट सांगतो आम्ही.
नाही नाही
मुलांना आळी दिसते आणि तुम्ही म्हणता आळी आळी सदृश्य. काय नक्की काय गोलमाल काय नक्की हा? तुमच्यावर दबाव कोणाचा नक्की?
नाही नाही नक्कीच कोणाचा कोण कोणाचाही दबाव नाही आणि आम्ही अगोदर ते-
तुम्ही नक्की कोणाच्या अंडर काम करताय साहेब?
मुलं सगळी कबूल करतात आळी आणि तुम्ही म्हणता आळी सदृश्य आणि आम्ही.